नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या हक्काच्या व्यासपीठावर, जिथे मी तुमच्यासोबत बऱ्याच गोष्टी शेअर करत असेल. ब्लाऊज कटिंग असेल, ड्रेस, नऊवारी साड्या, मला जे काही करता येतं त्याचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी मनापासून प्रयत्न करत असते. माझं चॅनल सध्या नवीन आहे, त्यामुळे हळूहळू हे मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण मला हे नुसतं शिवणकाम करायचं नाहीये किंवा त्याच गोष्टी फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवायचं नाहीये, तर माझ्यासाठी महत्त्वाचं हे आहे की तुम्ही मोटिवेटेड राहणं. त्यामुळे तुम्हाला मोटिवेशन मिळण्यासाठी सुद्धा मी काही व्हिडिओ शेअर करत असते आणि नक्कीच तुम्हाला ते आवडतात सुद्धा. मला एका गोष्टीचं खूप छान वाटतंय की मला तुम्ही एक मैत्रीण म्हणून स्वीकारलेलं आहे आणि जसं एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीसोबत सगळं शेअर करत असते, असंच मला तुमच्यासोबत बऱ्याच गोष्टी शेअर करायच्या आहेत. माझ्याकडे जे ज्ञान आहे, कला आहे किंवा मी जे काही अनुभव घेतलेले आहे, तर हे अनुभव मला तुमच्यासोबत शेअर करायला खूप आवडतात. तर आज मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला शिवणकामामुळे पाठदुखी, कंबरदुखी असे काही त्रास होतात का? मी ज्या वेळेला शिवणकामाला सुरुवात केली होती आणि त्यातून चांगले पैसेही मिळवत होती, त्यावेळेला मला बरेच जण असे म्हणाले, आता तुला पैसा बरा वाटतोय पण कमरेची आणि पाठीची तू वाट लावून घेशील, आमचं जर तू ऐकशील तर हे काम अजिबात तू करू नको, या कामामुळे भविष्यामध्ये पाठीचा आणि कमरेचा तुला त्रास होऊ शकतो. या लोकांनी ना माझ्या डोक्यामध्ये फिट्ट बसवलं की तू जर शिवणकाम केलं तर काही दिवसांनी का होईना पण तुला कमरेचा आणि पाठीचा त्रास होणार आहे. मला या कामाची खूप आवड आहे, त्यामुळे मी या लोकांच्या बोलण्याकडे नक्कीच दुर्लक्ष केलं, पण थोडं का होईना डोक्यामध्ये ते कुठेतरी राहिलंच. पण मला हे काम आवडतं, मी माझ्या आवडीचं काम करते, म्हणून मी केव्हाही आणि कितीही काम करत होते. एखाद्या रात्री मला झोप जरी येत नसली तरी मी आपली इकडे यायची, लाईट चालू करायची आणि माझं काम करत बसायचे. आपण ज्या वेळेला आपल्या आवडीचं काम करत असतो ना, त्यावेळेला आपण पूर्णपणे शरीराकडे दुर्लक्ष करतो. काही दिवसांनी म्हणजे दोन तीन वर्षांनी मला पाठीचा त्रास जाणवायला लागला आणि मग काय, कुठेतरी माझ्या डोक्यात फिट्ट असलेली गोष्ट मला आठवली की आता यापुढे तुला त्रास होणार आहे. त्यावेळेला मी थोडं घाबरली आणि अक्षरशः माझं काम मी बंद केलं. आणि त्या आठ दिवसांमध्ये माझ्याकडे जेही कस्टमर आले त्यांना मी सांगितलं की मी आता काम करणार नाहीये, मी आता हे बंद केलेलं आहे. आता मी ठरवलं होतं की मशीनवर अजिबात काम करायचं नाही, भविष्यामध्ये त्रास होण्यापेक्षा आत्ताच मी इथे थांबलेलं बरं. आणि मग काय, मी मस्त आराम करायला लागले. तसा दुसरीकडे माझा इन्कम सोर्स होता, त्यामुळे इन्कमच हवा आहे म्हणूनच मी हे करते तसं काही नव्हतं. दोन तीन दिवस आराम केल्यानंतर मला बरं वाटायला लागलं, पण त्यानंतर मात्र मला बोर व्हायला लागलं. पण मनामध्ये थोडीशी भीती होती, त्यामुळे मनाला समजवलं की बाई तू आता गप्पच बस. त्यानंतर चार पाच दिवस झाले, सात आठ दिवस झाले, पण आता मात्र माझा आळस वाढायला लागला होता. मी खाऊन पिऊन एकदम निवांत होती.
पण जास्त आराम करून करून सुद्धा पाठदुखी व्हायची. म्हणजे आता काम केलं तरी त्रास होतो आणि नाही केलं तरी सुद्धा त्रास होतोच. आणि आता मात्र मी पक्का निर्णय घेतला की मी पुन्हा काम सुरू करते, कारण काम न करता त्रास सहन करण्यापेक्षा काम करून जर त्रास झाला तर काय वाईट आहे. आपल्या मनामध्ये ना ही भीती भरलेली आहे की तुम्हाला शिवणकामामुळेच हे त्रास होतात. तर मला सांगा की ऑफिसमध्ये जे लोक बसून काम करतात त्यांना हे त्रास होत नाहीत का? किंवा कोणतं काम केल्यामुळे शरीराला त्रास होत नाही? तुम्ही काम न करता अंथरुणावर लोळत जरी पडला ना तरी सुद्धा तुम्हाला त्रास होतो. याचं मूळ कारण हे आहे की आपण जर आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करतोय, आपण त्याची काळजी नाही घेते तर आपल्याला त्रास होतो, मग काम कोणतंही असो. त्यामुळे हा एक निव्वळ गैरसमज आहे. कोणत्याही कामामध्ये आपल्याला कष्ट करावेच लागतात. त्यामुळे काम कोणतंही असलं तरी आपण जर आपल्या शरीराची व्यवस्थित काळजी घेतली तर आपल्याला अशा पद्धतीचे त्रास होणारच नाहीत. आपल्या कंबरदुखीसाठी कारणीभूत असे बरीच कारणं आहेत, जसं की डिलेव्हरी आली, सिझेरियन आलं. त्यामुळे ना प्लीज आपल्या मशीनला तुम्ही दोष देऊ नका, तर आपली स्वतःची काळजी घ्या. पहिले शिलाई मशीन फक्त पायानेच चालवली जायची, त्यामुळे कदाचित पूर्वीच्या काळी हा गैरसमज निर्माण झालेला असावा. आता बाजारामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या शिलाई मशीन आलेल्या आहेत. आपल्याकडे जर साधी घरगुती शिलाई मशीन असेल तर आपण त्याला मोटर सुद्धा बसवू शकतो. त्यामुळे निश्चितच आपल्या पायांवर आणि कमरेवर ताण पडत नाही, त्यामुळे आपलं काम सुद्धा सोपं होणार आहे. त्याची किंमतही काही जास्त नसते, हजार रुपयापासून आपल्याला मोटर मिळतात. हात शिलाई मशीन आहे किंवा इलेक्ट्रिक मशीन आहे, यामुळे आपलं काम ना पूर्वीपेक्षा खूपच सोपं झालेलं आहे. त्यामुळे आपल्या शरीराला कोणताही त्रास न होता आपण हे काम सहज करू शकतो. तर आता तुम्ही तुमची स्वतःची काळजी कशी घ्यायची आहे या संदर्भात मी काही मुद्दे तुमच्या समोर मांडणार आहे. तर माझा पहिला मुद्दा असा आहे की तुम्ही बसण्यासाठी काय वापरताय. जर तुम्ही खुर्ची वापरत असाल तर आत्ताच खुर्ची वापरणं बंद करा आणि व्यवस्थित मशीनच्या मापात असेल असा प्लास्टिकचा किंवा लाकडी स्टूल वापरा. त्यामुळे निश्चितच तुमच्या कमरेला त्याचा फायदा होईल. तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी व्यवस्थित अशी प्रकाश योजना असेल, व्यवस्थित सूर्यप्रकाश येत असेल त्या ठिकाणी तुम्ही तुमची मशीन ठेवा, म्हणजे तुमच्या डोळ्यांना सुद्धा त्रास होणार नाही. जर तुमच्या शरीराला तुम्हाला अजिबात त्रास द्यायचा नाहीये आणि तुम्हाला काम सुद्धा तितकंच प्रिय आहे तर तुमच्या शिलाई मशीनला मोटर बसवून घ्या किंवा इलेक्ट्रिक मशीन सुद्धा तुम्ही वापरू शकता. माझा तिसरा मुद्दा असा आहे की एकाच ठिकाणी कंटिन्यू बसून तुम्ही काम करू नका, थोडं आदलून बदलून काम करा. म्हणजेच एखादं ब्लाऊज शिवल्यानंतर पाच मिनिटं तुम्ही ब्रेक घ्या किंवा उभं राहून एखादं ब्लाऊज कट करा. उभं राहून करता येण्यासारखं कोणतंही काम तुम्ही या वेळेला करू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही काही वेळ बसून आणि काही वेळ उभं राहून जर काम केलं तर तुमच्या शरीरालाही तितका त्रास होणार नाहीये आणि तुमचं काम पूर्ण सुद्धा होणार आहे. आता माझा चौथा मुद्दा असा आहे की तुम्ही रोज थोडा तरी व्यायाम करा.
व्यायाम हा शरीरासाठी खूप गरजेचा आहे. मला माहिती आहे आपल्याकडे वेळ नसतो, पण तरी सुद्धा स्वतःसाठी थोडासा वेळ काढा. नंतर वय झाल्यानंतर तुम्हाला पश्चाताप होईल, त्यामुळे हे आत्ताच सुरू करा. माझा पाचवा मुद्दा असा आहे की अवेळी खाणं, अवेळी काम करणं हे टाळा. काम काय होतच राहील, पण आपल्या शरीराकडे लक्ष देणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पाणी भरपूर प्या. हवं तर आपलं काम करण्याचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणी एखादी बॉटल भरून ठेवा. वॉशरूमला जाण्याच्या निमित्ताने का होईना पण तुम्हाला थोडासा ब्रेक मिळेल, कारण पाणी पिण्यासाठी तर तुम्ही काही ब्रेक घेणार नाहीये. आता व्यायाम कोणते करायचे किंवा खाण्यापिण्याची काळजी कशी घ्यायची हे सांगायला मी काही योगा टीचर किंवा डॉक्टर नाहीये. ते तुम्हाला यूट्यूबवर आणि इन्स्टावर बरेच जण सांगतील. त्यामुळे शरीराला त्रास होतोय म्हणून आपलं काम सोडण्यापेक्षा आपल्या शरीराची जर काळजी आपण घेतली तर ते उत्तमच आहे. तुम्हाला जर थोडा त्रास मध्ये जाणवतही असेल तर तुम्ही कामामध्ये थोडासा ब्रेक घ्या आणि पुन्हा नव्याने काम सुरू करा. तर तुम्हाला या बाबतीत काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्या मैत्रिणींना याची गरज आहे त्यांना शेअर सुद्धा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.